स्टेट बँक ऑफ इंडिया सत्तरवा वर्धापन दिन अ, काय भावना आहेत, काय सांगाल?
अ, नमस्कार, मी रवी कस्तुरे, डेप्युटी मॅनेजर, श्रीनगर कॉलनी शाखा. अ, आमच्या इथे आज अ, ब- आपल्या एस बी आय बँकेच्या सत्तराव्या स्थापना दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अ, तरी त्यास अ, चांगला उत्स- उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. बरेच युवक तसेच अ, बँकेचे ग्राहक अ, स्वयंस्फूर्तीने इथे रक्तदान करत आहेत. तरीही मी तुम्हा अ, यानिमित्त बाकी सर्वांनाही अ, आवाहन करतो की त्यांनी सुद्धा अ, स्वयंस्फूर्तीने इथे जास्तीत जास्त अ, रक्तदान करावं. अ,
वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जाते.
वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी आपल्या एस बी आय बँकेतर्फे अ, रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. अ, ठीक.
रक्तदात्यांना
अ, आणि अ, तसेच बँकेतर्फे आणि पतपेढीतर्फे आपण अ, त्यांना सर्व रक्तदान करत्यांना अ, एक प्रमाणपत्र व अ, प्रोत्साहनपर गिफ्ट वाउचर पण देत आहोत.